नमस्कार. आजपासून आपण एक नवीन पुस्तक वाचायला घेतो आहोत, ऋतुचक्र. लेखिका आहेत दुर्गा भागवत. या पुस्तकाबाबत दुर्गाबाई म्हणतात, ऋ किंवा ऋतू म्हणजे फिरता काळ, समस्त सृष्टीला कवटाळणारा, हर घटकेला तिला हसवणारा, रडवणारा, नटवणारा आणि तिचा सगळा नखरा साजशृंगार हातांनी ओढून काढून तिला उन्हात तापवणारा, वाऱ्यात सुकवणारा, भिजवणारा, कालाचा अगदी लहान अंश म्हणजेच ऋतू. काळाची पावलेच म्हणा ना. कालाचे अनादी अनंत रूप कोणाला कळले आहे? कालाचे मुख प्रेमळ आहे की क्रूर आहे हे कोणाला समजले आहे? म्हणूनच प्राचीन काळापासून सूर्यालाच प्रसंगी काल म्हणण्याची प्रथा पडली आणि त्याच्यानंतर प्राणीसृष्टीतले निर्मितीचे आविष्कार पाहून चंद्राच्या आगमनाप्रमाणे प्रचंड महासागरांना भरत्या ओहोट्या येतात हे पाहून चंद्राच्या कलांप्रमाणे मानवाने कालाला चंद्राचे सौम्य रूप कल्पिले. गर्भाचा अधिष्ठाता देव चंद्राला मानलं. या कालरूपी चंद्राच्या 1 पासून 12 पावलात प्राणीसृष्टीची गर्भावस्था चिंतकांनी ध्यानात घेतली. चंद्र गर्भपेशीच्या शिवणी शिवतो असं वेदात म्हटलं आहे. आपल्या अमृतमय किरणांनी तो गर्भामध्ये जीवनाचा अंकुर रुजवतो. स्त्रीच्या ऋतुस्रावाचा आणि चंद्राचा संबंध तर अतोनात जवळचा. ऋतू शब्दातला तो कालमान मोजणारा अर्थही दोन्ही बाबतीत एकच, फिरून फिरून येणारा, सृजनशील. या निसर्गाच्या आविष्कारावरच भव्य रूपकं प्राचीन ऋषींनी केली. निसर्ग आणि मानव हे भिन्न नाहीत. आपण या अफाट सृष्टीहून वेगळे असूच शकत नाही ही जाणीव लहान लहान गावात, नद्यांच्या, डोंगरांच्या, अरण्यांच्या आसपास राहणाऱ्या प्राचीनांच्या मनात सदैव जागृत असे. पंचमहाभूतांच्या सूक्ष्मातल्या सूक्ष्म आणि भव्यातल्या भव्य आविष्काराबद्दल त्यांनी चिंतन केलं आणि मग आपले काही ठोकळ सिद्धांत आणि संकेत त्यांच्यावर बसवून ठेवले. तेच संकेत, त्याच भावना आम्ही अजून जोपासत होतो. त्यातले काही संकेत मोठे मार्मिक आहेत. उदाहरणार्थ, चंद्र आणि गर्भ यांचं नातं पाहिल्यास आपल्या बाळगाण्यांतून चंद्राला मामा का म्हणतात हे कोडं सहज सुटतं. तसंच मृगाचे किडे आषाढात दिसले की पृथ्वी ऋतुस्नात झाली असा पूर्वकालीन संकेत.
कुणब्यांच्या लोकगीतांमध्येही मुलीच्या वयात येण्याच्या प्रसंगाला मृगाच्या पावसाची उपमा दिलेली आहे. हे संकेत आहेत. पण आता केवळ या अद्भुतरम्य कल्पनांची कास धरून चालणार नाही. संकेतातला हा निसर्ग आपल्याला आपल्या पूर्वजांसारखा रंगवू शकणार नाही. ज्या उपमा त्यांच्या तोंडी शोभल्या त्या आमच्या जिभेला पेलणार नाहीत. निसर्ग तोच आहे, पण आता आमचं जीवन शहरी झालेलं आहे. जीवनाचं उद्दिष्टही बदलू पाहत आहे. तरी पण एवढं खरं की कुठं गवताचं पातं हलू दे, अद्याप ते आमच्या डोळ्यांना रिझवतं. सांज सकाळचे पूर्व पश्चिमेचे रंग सुखकारक वाटतात. वाऱ्याची झुळूक अपूर्व स्पर्शसुख देते. पावसाच्या सरी अजूनही कानात काळाचे अनादी गूढ कवन ओततात. वारे धो धो वाहताना झिजलेल्या काळ्या पहाडांच्या भीषण कहाण्या सांगतात. धो धो वाहणाऱ्या नद्या दरसाल गाळाने सुपीक होणाऱ्या शेतांच्या कहाण्यांबरोबर आपल्या काठांवर फोफावलेल्या आणि विनाश पावलेल्या मानवी संस्कृतींची गूढ कथाही सांगत असतात. शहरी मानवाला अजूनही निसर्ग असा हरघडीला ओढत असतो. कामाचे घाईचे तासन तास, दिवस, महिने, वर्षही सोडल्यास जे चार फुरसतीचे क्षण मिळतात त्यावेळी आपण सहज त्या खिडकीबाहेर डोकावतो. मग शेजारच्या घराच्या छपरावर पडलेलं ऊनही किती वेगळं वाटतं. त्या वेड्या वाकड्या तिकड्या छाया घराच्या भिंतीतच उगवून हलणारे ते वडाचं रोपटं कसं जिवंत आणि जवळचं वाटतं. ते घुमणारे पारवे तर मन ओढून घेतातच, पण ते काळे कुळकुळीत कावळे तेही चटचटीत उन्हात त्यांच्या त्या तुळतुळीत पंखांवर आणि पाठीवर मोरपंखी छटा दिसल्यामुळे किती सुरेख दिसतात. तितक्यातच पहा, ते फुलचुके बारीक चिमणे पक्षी आपल्या आनंदी तानेने तुमचं मन उल्हासित करतायत. आजूबाजूचं साधं झाडही शहरी गजबजाटात एक प्रकारचा एकांत तुमच्या भोवती निर्माण करतं. त्याचं हिरवेपण जणू पलीकडच्या घरातल्या माणसांना तुमच्यापासून झाकूनच टाकतंय. बारमास सवंग असलेली दृश्यही अशी चटका लावतात. मग खरोखर ऋतूंच्या ऐन बहराच्या घटका किती हृदय असतील ते काय सांगायला हवं. आम्ही निसर्गापासूनच दूर गेलो तरी निसर्ग आमचा पाठपुरावा करतोच आहे. ऋतूंच्या रूपात तो प्रकट होतो आहे. पृथ्वीवर पडणाऱ्या कालाच्या या एका पावलात आणि आकाशात पडणाऱ्या दुसऱ्या पावलात सारं ऋतुचक्र सामावलं आहे. त्या ऋतुचक्राचं दर्शन मला जसं घडलं तसं मी पुढं दिलेलं आहे. धन्यवाद.